देशामध्ये प्रधानमंत्री पदासाठी आता जर सक्षम उमेदवार कोण असेल, माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाच्या त्या विरोधात त्यांची एक स्वतःची छाप आहे या देशामध्ये. परंतु जर भाजपला सत्तेतून पायउतार करायचा असेल असं गृहीत धरू, मी काय कुणाच्या विरोधात चर्चा करत नाही, मी फक्त एवढंच म्हणतोय, प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे या देशामध्ये सक्षम विरोधकाचा इंडियाचा, मग ते राहुल गांधी. राहुल गांधी शिवाय दुसरा कोण माणूस आहे? ते मल्लिकार्जुन खरगे आहेत किंवा शरद पवार आहेत, नितीश कुमार आहेत का ममता बॅनर्जी आहेत? आता इतर बाकीचं कोणाचं नाव घ्यायचं? म्हणजे ही जर इंडिया आघाडी एवढी सक्षम होऊन, बघा या देशामध्ये प्रचंड लोकांमध्ये खतखत आहे, या देशामध्ये प्रत्येक माणसाचा विरोध आहे सध्याच्या सरकारला, विद्यमान भाजप सरकारला. या देशातला प्रत्येक माणूस अस्वस्थ आहे. या देशातल्या माणसांना पर्याय पाहिजे, चेंज पाहिजे. आणि ज्या परिस्थितीमध्ये देश गेलाय गेल्या 10 वर्षामध्ये, लोक हतबल झालेत, हे सरकार कधी जाईल आणि परत म्हणजे घाणेरडं षडयंत्र, घाणेरडं राजकारण, सूडबुद्धीचं राजकारण, लोक वैतागलीत. लोकांना म्हणजे मोकळा श्वास पाहिजे. जाती जाती धर्माधर्मामध्ये विष कालवलं जातं. किती उन्माद आहे, भरपूर उन्माद आहे. मग ह्या सगळ्याचं उत्तर कशात आहे? या सगळ्याचं उत्तर सक्षम धर्मनिरपेक्ष लोकशाहीमध्ये आहे का ती? आत्ता आमच्या देशात लोकशाहीबद्दल कुणी नीट बोलतंय का? मग राहुल गांधी का उमेदवार महत्वाचे आहेत? कारण ते नेहरूचा वारसा चालवतात, ते इंदिरा गांधींचा वारसा चालवतात, ती सोनिया गांधी असतील किंवा राजीव गांधी असतील यांचा वारसा चालवतात. ही काय साधी गोष्ट नाही. प्रधानमंत्री फक्त एकच व्यक्ती त्याच पदावर बसावा, त्यांना विरोधक म्हणून तरी सक्षम उमेदवार पाहिजे ना. आमचे बरेच भाजपचे मित्र आहेत आणि त्यांचे अंधभक्त तर काही विचारूच नका. त्यांना एवढंच माहिती, आएगे तो बीजेपीच, काही करा पण भाजपच येणार. अरे बाबा हो, पण भाजपशिवाय दुसरा पर्याय नाही का या देशाला? इंडिया आघाडी विरोधक सगळे एकवटून आलेत. बघा, EVM मशीनमुळं काय घोटाळा गोंधळ घालायचा तो घातला जाईलच, काय करायचं ते होईलच. परंतु या सगळ्यांपेक्षा आता जर वेगळं काय करायचं असेल तर इंडिया आघाडीला स्वतंत्र चांगला उमेदवार सुद्धा देणं गरजेचं आहे आणि त्याची बांधणी किंवा ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा हे. आता बरेच जणांचा प्रश्न असतो की काँग्रेसकडून काय अपेक्षा करायच्या, काँग्रेस संपली जमा आहे.
भाजपला जे षडयंत्र साधायचं होतं, जे प्रादेशिक पक्ष संपवायचे होते, त्याची सुरुवात शिवसेनेपासून केली, त्याची सुरुवात राष्ट्रवादीपासून केली. बरेच राष्ट्रवादीचे किंवा इतर लोक म्हणायचे पवारसाहेब भारताचे प्रधानमंत्री व्हावेत, पंतप्रधान, परंतु खासदारच उरणार नाहीत आणि उरले नाहीत, सगळे तिकडेच निघून गेले. कोण असतील बरं महाराष्ट्राच्या बाहेर? मग ते केजरीवालांकडे बोट दाखवायचं का नितीश कुमारांकडे का त्या ममता बॅनर्जीकडं? उलट अजून राहुल गांधीकडून म्हणजे या देशात काहीच होणार नाही असं म्हणत असताना, पप्पू म्हणून हिनवत असताना देशाला त्यांनी करून दाखवलं भारतभर. अरे तुम्ही अंधभक्त घरात बसून म्हणजे कमेंट किंवा ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. देशभर फिरला ना माणूस ते भारत जोडो यात्राच्या निमित्ताने. आहे का तुमच्या नेत्यात कुणाच्या दम? नाही, गाडीतून फिरावं लागतं. पर ते पण हरकत नाही. आता दुसऱ्यांदा यात्रा सुरू केली, मणिपूरमधून त्याची सुरुवात आहे. आणि मला असं वाटतं की ह्या भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं जी दुसऱ्या फेजमध्ये सुरू केली त्याचं काय नाव थोडं वेगळं दिलेलं असावं, परंतु भारताच्या हितासाठी सगळ्यांना सोबत घेऊन भारत या लोकांनी सत्ताधाऱ्यांनी जर तोडण्याचं काम केलं असेल तर राहुल गांधी जोडण्याचं काम करत असतील, हरकत काय संधी द्यायला? बर, हुकुमशाही देशात पाहिजे का लोकशाही पाहिजे हे ठरवा एकदा. या देशात तुम्हाला म्हणजे दादागिरी पाहिजे, हम करे सो कायदा पाहिजे का हिटलरच्या शाही पाहिजे का सर्वसामान्यचं धर्मनिरपेक्ष राज्य पाहिजे? ठरवा तुम्हीच. या देशामध्ये जर सर्वांना न्याय हक्क अधिकाराची जाणीव करून त्यांच्या गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी हे सगळी लोक, सर्वसामान्य माणसं, त्याला आधार देणारी माणसं पाहिजेत का त्यांच्या नावावर राजकारण करून दुकानं थाटणारी लोक पाहिजेत? काहीतरी कुठंतरी तुम्हाला आता कुणाशी तरी मॅच करून घ्यावा लागेल. आणि सगळी षडयंत्र हे ठरवून केलेले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, म्हणजे लोकशाही टिकवायची असेल, संविधान टिकवायचं असेल तर EVM machine या देशाला लागलेली कीड आहे ती सुद्धा हद्दपार झाली पाहिजे. मी राहुल गांधींचं भाषण ऐकलं काल नागपूरचं. त्यांनी सांगितलं की भाजपच्या अंतर्गत जे काही खासदार आहेत, आमदार सुद्धा असतील, अत्यंत अस्वस्थ आहेत, शरीरानं फक्त तिकडे आहेत, मनाने बाहेर आहेत, पण पदासाठी खुर्च्यासाठी लाचार असावेत अशी परिस्थिती त्या सगळ्या लोकांची. पण त्यांनी जे भाषणात सांगितलं, की इतकी जर म्हणजे हुकुमशाही या देशावर असेल तर भारताला लोकशाहीच अपेक्षित आहे आणि ती लोकशाही मिळवून देण्याचं. बरं, राहुल गांधी पंतप्रधान झाले म्हणून या देशाचे प्रश्न सुटतील आणि मोदी साहेब आता परत तिसऱ्यांदा बसले म्हणजे आता तुमचं जगणं मुश्किल. आहा, आता जर तिसऱ्यांदा आले तर तुमचा कार्यक्रमच झाला. जशी नोटबंदी केली होती ना, तुम्हाला न सांगता असंख्य गोष्टी आहेत. थाळ्यांत हे सगळं वाजवायला लावलं होतं, तुम्हाला कळतच नाही. तुम्ही तुमच्या डोळ्यावर जो पडदा पडलाय त्याच्यातून बाहेरच यायला तयार नाही. पण या सगळ्या गोष्टीला पर्याय जर काही असेल, द्यायचा असेल तर ती सक्षम आयडिओलॉजी आणि त्याच्यावर कुणीच बोलायला तयार नाही. राहुल गांधी बोलत असतील, बरं राहुल गांधी एकटे आहेत का आता? इंडिया आघाडी म्हणजे पूर्वी जी लोकशाही आघाडी होती, आता त्याचं नाव इंडिया आघाडी झालंय. बघा, आपल्याला इंडियाच पाहिजे, आपल्याला आपला भारत एकजूट पाहिजे, सक्षम पाहिजे. आणि मग जर सक्षम उमेदवार, बघा या देशामध्ये 10 वर्ष सत्ता आहे आणि मोदींचं, RSSचं, भाजपचं इतकं भयानक नेटवर्क आहे की तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही तिथं तगच धरू शकत नाही. मोदी सहज तुम्हाला हरवू शकतात, एवढी ताकद मोदींच्या अंधभक्तांमध्ये सुद्धा झाली, कारण त्यांनी तशा म्हणजे लोकांच्या मोळ्याच बांधलेल्या आहेत. आता जर ह्यांना हरवायचं असेल सक्षमपणे तर मग जेवढे काही विरोधक आहेत त्या सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी लढावं लागेल, बोलावं लागेल. आणि ते जर होणार नसेल तर मग काय गप्पा हाणायच्या? दोन चारच महत्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे महाराष्ट्राचाच विचार करू आपण, महाराष्ट्रामध्ये खास करून जेवढे विरोधक आहेत, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, संभाजी ब्रिगेड असेल, काय वंचित बहुजन आघाडी असेल, अजून छोटे मोठे पक्ष असतील, सगळ्यांनी ताकदीनं एकत्र येणं गरजेचं आहे. सगळ्यांना संवाद साधणं गरजेचं आहे, समन्वय राखणं गरजेचं आहे, सुसंवाद राखणं गरजेचं आहे, जो की 100% विसंवाद आहे आणि तेच शत्रूचं फावत आहे. कितीही प्रयत्न करू द्या, सगळे भाजपच्या अगेन्स्ट आहेत. फक्त तशी ताकद निर्माण करण्याची तर हिंमत पाहिजे. ती हिंमत नाहीये विरोधकांमध्ये असं मानायला हरकत नाही. म्हणून प्रधानमंत्री पदाचे जर उमेदवार बघा म्हातारे कोतारे जर ते केले तर लोक मतदान करणारच नाहीत तुम्हाला. तुमच्याकडं म्हणजे असं चार्मिंग नेतृत्व पाहिजे. आणि ती जर संधी म्हणजे राहुल गांधी मान्य करतील, घेतील नतील हा संशोधनाचा विषय, पण आता ती गरज आहे. नाहीतर हुकुमशाही या देशामध्ये येणार म्हणजे येणार आणि त्याला कुणीही हटवू शकणार नाही. एकदा विचार करा भारतीय म्हणून आणि मग ठरवा तुम्हाला लोकशाही पाहिजे, संविधानात्मक लोकशाही मजबूत पाहिजे का हुकुमशाही पाहिजे, आधुनिक हिटलरशाही पाहिजे. तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद.